महादेव गजेंद्र सुर्वे, राहणार आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यास आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी उमेश उत्तरेश्वर सुर्वे वय एक्केचाळीस, शिवाजी नामदेव सुर्वे वय अडोतीस, राहणार बैरागवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज शर्मा यांच्यासमोर होऊन त्यांनी निर्दोष मुक्तता केली. यात हकीकत अशी की मयत महादेव यांनी मुलगा योगेश व मुलगी अनुराधा यांच्या लग्नासाठी सन दोन हजार अकरा साली आरोपी उमेश सुर्वे यांच्याकडून तीन लाख व दुसरा आरोपी शिवाजी सुर्वे याच्याकडून दीड लाख रुपये तीन टक्के व्याजाने घेतले होते. मयत महादेव याने दोघांचे पैसे देण्याकरिता त्याची एक एकर जमीन सन दोन हजार चौदा साली राहुल डोके यास विकून दोन्ही आरोपींचे व्याजासहित पैसे मयत महादेव याने परत केले होते. दोन्ही आरोपी हे घटनेआधी आठ ते दहा दिवसांपूर्वी मयत महादेव यास व्याजाचे अठरा लाख रुपये झाले आहेत, ते द्या नाहीतर तुमच्या जमिनीवर कब्जा करतो अशी धमकी देत होते व तशी फोनवर देखील धमकी देत होते. दिनांक नऊ तीन दोन हजार एकवीस रोजी दोन्ही आरोपींच्या त्रासाला कंटाळून महादेव याने गळफास घेऊन आत्महत्या केली व तशी चिठ्ठी देखील मैताने लिहून ठेवली होती. अशा आशयाची फिर्याद मैताचा मुलगा गणेश महादेव सुर्वे याने मोहोळ पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून पोलिसांनी तपास करून न्यायालयात आरोपी विरुद्ध दोषारोप पत्रक दाखल केले होते. सदर खटल्यात एकंदरीत सहा साक्षीदार तपासण्यात आले. खटल्याच्या सुनावणीच्या वेळी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात आरोपींना मैताने विकलेली जमीन परत मिळण्यासाठी मैताच्या मृत्यूचा गैरफायदा घेऊन खटला दाखल केल्याचा युक्तिवाद केला. त्यावरून न्यायाधीशांनी दोन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट सत्यवान सुर्वे माढा, ॲडव्होकेट सतीश शेठे तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट ए व्ही नरखेडकर यांनी काम पाहिले.